मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कराड येथील बाजार समितीच्या वतीने आयोजित यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक आणि पशुपक्षी प्रदर्शन पाहण्यासाठी शेतकरी तसेच सर्वसामान्यांची गर्दी दिसून येत आहे. अशातच कराड शहर भागामध्ये नावारूपाला आलेले श्री शिवशंकर ज्वेलर्स एक प्रकारे शेतकऱ्यांसाठी बळीराजा सुवर्ण समृद्धी योजना आणि सुवर्ण कल्पतरू योजना अशा दोन बचत योजना सुरू करीत आहेत. शेतकऱ्यांच्या सोन्याच्या दागिन्यांच्या घडणावळीवर पंचवीस टक्के तर चांदीच्या घडणावळीवर शंभर टक्के दिली जाणार आहे. पुढे श्री शिवशंकर ज्वेलर्स कराड यांच्यातर्फे दोन बचत योजना बळीराजासाठी वरील प्रमाणे सुरू केल्या आहेत. खास सवलत अकरा महिन्यातील दहा महिने हप्ते शेतकऱ्यांनी भरायचे, अकरावा हप्ता श्री शिवशंकर ज्वेलर्स भरणार. तसेच बाराव्या महिन्यात शेतकऱ्यांनी आनंदाने कोणतेही खरेदी करायचे आहे. वर्षभरात सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांसाठी नातं विश्वासाचं नातं, आपुलकीचं नातं, स्वच्छ निर्भळ सोन्यासारखं ठेवणारे आणि वेगवेगळ्या योजना राबवणारे गोदावरी प्लाझा, शनिवार पेठ, कराड येथील श्री शिवशंकर ज्वेलर्स हे चांगलेच प्रसिद्धीस उतरले आहे.
हा, नमस्कार मंडळी, आपण पाहत आहे मायभूमी न्यूज. आता आपण आलो आहोत कराडला कृषी प्रदर्शन येथे. तर अं, सर, काय सांगाल, ही तुम्ही एक ज्वेलरीची थीम हे करताय?
अ, पहिल्यांदा सगळ्यांचं स्वागत. आम्ही श्री शिवशंकर ज्वेलर्स कडनं आम्ही बोलतोय. अ, आपलं आम्ही शेतकऱ्यांसाठी आम्ही एक योजना आम्ही नवीन काढलेली आहे. श्री आपली योजना अशी आहे की बळीराजा समृद्धी योजना. तर या योजनेत आपण काय केलेलं आहे की आपण अ, शेतकऱ्यांसाठी जे सोन्याच्या दागिन्याच्या घडणावळीवर आपण पंचवीस टक्के सूट केलेली आहे आणि चांदीच्या दागिन्यांच्या घडणावळीवर आपण शंभर टक्के सूट दिलेली आहे. प्लस आपण याच्यासोबत एक बचत योजना, आपण दोन बचत योजना आपण काढलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपली पहिली बचत योजना आहे सुवर्ण कल्पतरू योजना. तर या योजनेमध्ये कसं केलंय की बाराच्या बारा हप्ते आपण कस्टमरने भरायचे. जे काय त्या अमाऊंटमध्ये जो दागिना येणार आहे त्या दागिन्याची मजुरी तुम्हाला अ, शंभर टक्के फ्री राहणार आहे. आणि दुसरी आपली दुसरी आपली जी योजना आहे ती योजना आपली बळीराजा सुवर्ण समृद्धी योजना आहे. तर याच्यामध्ये कसं केलंय, दहा अधिक एक, दहा हप्ते तुमचे राहणार, एक हप्ता आमचा दुकानचा राहणार. जी काय आपली जी मजुरी होणार आहे त्या मजुरीवर शं- अं, वीस टक्के डिस्काउंट राहणार आहे त्याच्यावर. जेणेकरून जसं की वन टाइम जर आपल्याला जर खरेदी करायचं म्हटलं तर आपल्याला ते होत नाही. तर त्यासाठी आपण या दोन योजना काढलेल्या आहेत की जेणेकरून आपण एक महिन्याला एक अमाऊंट, आपण एक रक्कम आपण भरू शकतो. एक अं, वर्षाकाठी आपल्याला एक एखादा डाग आपण करू शकतो, एखादा दागिना आपण करू शकतो त्यासाठी.
अच्छा, आता हे सगळीकडेच ग्रामीण भागात वगैरे असं चालू आहे, स्कीम चालू आहे. मग एक वेगळं काय तुमच्याकडे असं सवलत आहे का, म्हणजे सर्वसामान्य लोकांसाठी?
अं, आता बऱ्यापैकी बाहेर जे चालतं ते अकरा महिन्याचं चालतं. आपण खास शेतकऱ्यांसाठी आपण दहा महिन्याचं केलेलं आहे. दहा महिने शेतकऱ्यांनी भरायचं, एक महिना आम्ही भरणार आणि त्यांची खरेदी ही बाराव्या महिन्यात येणार. ही आम्ही खास ऑफर शेतकऱ्यांसाठी काढलेली आहे.
म्हणजे हे तुमचं बारमाही असते का कृषी प्रदर्शन पुरतं?
अ, नाही, आपल्या ऑफर्स ह्या रेग्युलर आपल्या चेंज होत राहतात.
चेंज होत.
आता अ, दिवाळीसाठी आपण खास ऑफर काढलेली होती, त्याच्यामध्ये पण आपण स्क्रॅच टू विन ऑफर ठेवलेली होती. दिवाळीसाठी अ, पाच लाखाच्या खरेदीवर आपण बंपर प्राइस म्हणून आपण टीव्ही ठेवलेला होता, फ्रीज होता, आटा चक्की होते आणि त्या भरघोस बक्षीसही भरपूर जणांना लागलेले आहेत.
अच्छा, अरे वा. तर अं, म्हणजे हे तुम्ही तुमच्या आता शाखा कुठे कुठे आहेत?
अ, स- आता आपली पहिली मुख्य शाखा म्हटलं तर आपली कराडमध्ये हेड पोस्ट ऑफिसच्या शेजारी गोदावरी प्लाझामध्ये, दुसरी शाखा येते आपली उंब्रजला, तिसरी शाखा येते आपली अ, पुसेगावला, चौथी शाखा आपली कडेगावला आणि पाचवी शाखा आपली बुऱ्हाणपूरला ओडिसामध्ये ओडिसामध्ये.
तर अं, या कृषी प्रदर्शनाला चुकून आम्ही भेट दिलं, तुमची योजना जरा आवडली आम्हाला, त्याबद्दल तुमचं मायभूमी न्यूज तर्फे अभिनंदन. आणि बरेच तुम्ही सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी एक योजना अं, पोहोचवण्यात आहे, म्हणजे गोरगरिबासाठी चांगल्या योजना तुमच्या पोहोचवू, हीच तुम्हाला शुभेच्छा पुढील वाटतात. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.